नमस्कार, मी दिनेश मुदळकर, माझा महाराष्ट्र लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात स्वागत. कंधार तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक राजीव तिडके यांना गेल्या अनेक वर्षापासून केलेल्या स्वच्छतेची सुरुवात आज पण चालूच ठेवली आहे. राजीव तिडके हे जळकोट तालुक्यातील कुणबी या मूळ गावचे आहेत. 1996 ते 97 या वर्षी त्यांनी स्काउट गाईडमध्ये नांदेड शहरातील आसर्जन येथे ट्रेनिंग घेतली होती. ट्रेनिंग संपल्यावर त्यांनी 1990मध्ये हदगाव तालुक्यातील कामारी या गावी पहिली स्वच्छता मोहीम हाती घेतली होती. त्यामध्ये त्यांना मिळालेल्या प्रतिसादामुळे त्यांनी अनेक गावे स्वच्छतामुक्त केले आहेत. मिळालेल्या स्काउट गाईडमध्ये शिक्षण ते म्हणजे माझे भाग्यच आहे, असे राजीव तिडके यांनी सांगितले. त्यानंतर त्यांनी लोहा तालुक्यातील धानोरा या गावी स्वच्छता मोहीम हाती घेतली होती. तिडके हे ज्या गावी विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी गेले त्या गावी स्वच्छता केली. सध्या ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कंधार येथे मुख्याध्यापक पदावर कार्यरत आहेत. कंधार येथील हितईपुरा येथे त्यांनी विद्यार्थ्यांसोबत गाव स्वच्छता मोहीम पार पाडली. एका कार्यक्रमात त्यांनी सांगितले की त्यांना अनेक वर्षापासून स्वच्छता अभियान चालवण्याचा छंद आहे. या स्वच्छतेमागे विद्यार्थ्यांचा मूळ वाटा असून राजीव तिडके यांना स्वच्छता अभियान राबविल्यामुळे त्यांना अनेक ठिकाणी सन्मानित केले गेले. तिडके यांचा स्वच्छता अभियानात त्यांच्यासोबत 3 वर्षापासून ते 75 वर्षापर्यंतचे गृहस्थ स्वच्छता करतात.
मी राजीव विठ्ठलराव तिडके, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कंधार येथे मुख्याध्यापक म्हणून सध्या कार्यरत आहे. 1996-97मध्ये माझी स्काउटची नांदेड येथील आसर्जन केंद्रावर ट्रेनिंग झाली. कामारी या गावापासून माझी स्वच्छतेची सुरुवात झाली. लोहा या ठिकाणी सुद्धा गेल्या वर्षी स्वच्छतेसाठी मी जवळपास 4 महिने काम केलं आणि त्याला यश मिळालेलं आहे. मग यानंतर आता चालू वर्षी मी कंधार येथे स्वच्छतेचं काम करत आहे. या स्वच्छता अभियानाचा म्हणजे मूळ म्हणजे विद्यार्थी आहेत. माझं तर असं मत आहे की शिक्षकापेक्षाही स्वच्छता अभियानामध्ये विद्यार्थ्याचं काम जास्त आहे. कारण विद्यार्थ्याच्या अंगी हे बांधलं किंवा विद्यार्थी स्वच्छतेला उतरले की मग म्हणजे पालकांना सुद्धा त्याची अनुभव आहे. हदगाव तालुक्यातील कामारी या गावी खूप असा प्रतिसाद मिळाला. म्हणजे त्या ठिकाणी सर्व विद्यार्थी आणि गावातील 300-400 किशनराव जावळी साहेब यांच्या हस्ते माझा किनवट या ठिकाणी भव्य सत्कार झाला.
आजचे बातमीपत्र संपले. नमस्कार.